Marathi class five chapter number five सुगरणीचे घरटे वर्कबुक क्वेश्चन आन्सर. पुढील उतार्याच्या आधाराने दिलेल्या सूचनानुसार कृती करा, आकृत्या पूर्ण करा. सुगरण पक्ष्यांचे निरीक्षण करणारे विद्यार्थी तर कोण कोण होतं? नयना, जॉन, सिमरन आणि अतुल. सुगरण पक्षी घरटे बांधत होता या परिसरात या झाडावर. तर परिसराच्या इथे लिहायचं शाळेच्या आणि झाडावरच्या इथे निंबाच्या झाडावर. आता हा पाठ्यपुस्तक उतारा आहे, शाळेच्या पासून ते पक्षी आहे हा यापर्यंत. उत्तरातील महत्त्वाचे मुद्दे आहेत. शाळेच्या परिसरात निंबाच्या झाडावर सुगरण पक्षी घरटे बांधत होती. अतुल, नयना, जॉन व सिमरन त्यांचे निरीक्षण करीत होते. प्रत्येकाने सुगरण पक्ष्यांचे वैशिष्ट्य सांगितले. आकृती पूर्ण करा. Complete the diagram. प्रत्येकाने हेरलेली सुगरण पक्ष्यांची गुणवैशिष्ट्ये सांगायचे. तर नयना नयनाने काय सांगितले? सफाईदारपणा हा पक्ष्यांबद्दल वैशिष्ट्यपणा आहे. जॉन चिकाटी, सिमरन मेहनती आणि अतुल कष्टाळूपणा. तुम्हाला या पाठातून काय शिकायला मिळाले? नको त्या वाक्यावर क्रॉस खूण करा. काम करताना चिकाटी हवी तर बरोबर. कामात नीटनेटकेपणा व नियोजन हवे बरोबर. कष्टाळूपणा व खूप मेहनत करण्याची इच्छा पाहिजे हे पण बरोबर. आळस केल्याने काम नीट होते तर हे रॉंग आहे. आपले काम मित्र करून देतील हे पाहावे तर हे पण रॉंग आहे. हे आपण दोन्ही या पाठ्यपुस्तकातून शिकत नाही. एक दोन शब्दात उत्तरे लिहा. सुगरण पक्षी घरटे कशापासून बनवतो? तर गवताच्या काड्यापासून. सुगरण पक्षी घरटे कुठे बांधतो? झाडाच्या फांदीवर. निंबाच्या झाडाच्या फांदीवर पण लिहू शकतो, नाही तर झाडाच्या फांदीवर. सुगरण पक्ष्याचा महत्त्वाचा गुण कोणता? तर नियोजनबद्धता. नियोजनबद्धता हा सुगरण पक्ष्याचा महत्त्वाचा गुण आहे. एक ते दोन वाक्यात उत्तरे लिहा. सुगरण पक्षी सुबक वीण कशाने घालतो? तर सुगरण पक्षी सुबक वीण चोचीने घरटे बांधतो. सुगरण पक्ष्याचे हे घरटे वादळात साबूत का राहते? तर सुगरण पक्ष्याचे घरटे मजबूत असते म्हणून ते वादळामध्ये शाबूत राहते. नैना सुगरण पक्ष्याबद्दल काय म्हणाली? नैना सुगरण पक्ष्याबद्दल असे म्हणाली की ही चोचीने आकारबद्ध घरटे बांधतो तेही चोचीने. आपल्याला असे घरटे तयार करता येईल का? अगदी कसबीर विणकर आहे हा. हे असं नैना या पक्षाबद्दल म्हणाली. हे तुम्हाला पाठ्यपुस्तक जो पॅराग्राफ आहे त्याच्यामध्ये तुम्ही नीट बघून लिहू शकता.
सुगरण पक्षी कुटुंबवत्सल कसा ते लिहा. तर सुगरण पक्षी सुगरणीसाठी व त्यांच्या पिल्लांसाठी सुबक व मजबूत घरटे बांधतो, त्यासाठी तो पुष्कळ मेहनत घेतो, म्हणून तो सुगरण पक्षी कुटुंबवत्सल आहे असे कळते. नंतर आहे सुगरण पक्ष्याला कसबी विणकर असे का म्हटले आहे? तर सुगरण पक्षी गवताच्या काड्यांनी आकारबद्ध घरटे बांधतो, तेही चोचीने, म्हणून त्याला कसबी विणकर असे म्हटले जाते. पुढे क्वेश्चन नंबर थ्री, पुढे काही शब्द दिलेले आहेत, त्यापैकी सुगरण पक्ष्याला लागू होणारे शब्द शोधून आकृती पूर्ण करा. तर याच्यामध्ये सर्व तुम्हाला ऑप्शन दिलेत. तर सुगरण पक्षी का असते? तर कष्टाळू असते, नंतर चिकाटी, स्तु स्तुतिप्रिय असते, नियोजनबद्ध असते, नीटनेटकी असते आणि मेहनती असते. ती बघा, ती सहनशीलता पण सहनशीलता पण लिहू शकता. निर्दयी नसते ती, झोपाळू पण नसते. ओके, तर हे सर्व याचे उत्तर आहेत. वाक्यप्रचार व त्याचा अर्थ यांच्या जोड्या लावा. शहाबूत राहणे तर टिकून राहणे, वाखाणणे तर स्तुती करणे, सर येणे बरोबरी करणे. पुढील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. सुबक, तर सुगरण पक्षी किती मजबूत व सुबक घरटे बांधतो. तुम्ही तुमचा वाक्यप्रकार करू शकता. कसब, सुगरण पक्षी कसब आहे, कसब आहे. चिकाटी, कोणतीही काम चिकाटीने केले पाहिजे. मजबूत, सुगरण पक्षी किती मजबूत घरटे बांधतो. पुढील शब्दापुढे तो, ती, ते लिहा. तर आपण वाडा तर तो वाडा, इमारत ती इमारत, घर ते घर, पेन तर तो पेन, भाकरी ती भाकरी आणि भात तर तो भात. व्याकरण इथे दिलेलं आहे. पुढील वाक्यातील सर्वनाम अधोरेखित करा. मी कुमारला हाक मारली, तर याच्यामध्ये सर्वनाम कोणतं आहे? तर मी कुमारला, बरोबर, आणि मी. तुला नवीन दप्तर आणेल, तुला. त्याचा फोटो छान येतो तर त्याचा. याच्यामध्ये मी आहे, मी कुमारला हाक मारली तर मी, आपल्याला सर्वनाम लिहायचं आहे. म्हणजे नावाच्या ऐवजी वापरलेलं जो श वर्ड असतो त्याला सर्वनाम असे म्हणतात. तर मी म्हणजे नामाच्या ऐवजी ते मी वापरलं आहे, म्हणून मी कुमारला हाक मारली तर इथे मी येणार. तुला नवीन दप्तर आण आणले तर तुला, कारण का नावाच्या ऐवजी तुला हा शब्द वापरला आहे. त्याचा फोटो छान येतो तर त्याचा. मी त्यांना सुविचार सांगितला तर मी. पाचवा आहे त्याने घर झाडून घेतले तर त्याने. आपण पतंग उडवूया तर आपण. ओके, भाषण संभाषण हे तुम्ही ॲक्टिव्हिटी आहे. तर हा आपला सुगरणचा चॅप्टर झालेला आहे. बाकी पुढच्या चॅप्टरसाठी आणि मराठीचे सर्व वर्कबुक क्वेश्चन आन्सरसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच क्लास सिक्स हिंदीच्या वर्कबुकच्या क्वेश्चनसाठी इंग्लिशचं डायजेस्ट आपण डायरेक्ट डाउनलोड केलं आहे, तुम्हाला यूट्यूबला दिलं आहे, तर त्यासाठीही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करू शकता. आमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व व्हिडिओ वर्कबुक, इंग्लिश वर्कबुक्स सर्व क्वेश्चन आन्सर मिळून जातील. Thank you.